कराड शहरातील कृष्णा कोयना प्रीतिसंगमावरील नदीपात्रात विनापरवाना बोटींचा खेळ. तारकर्ली बोट दुर्घटनेसारखी अत्यंत दुर्दैवी घटना घडल्यास त्याला जबाबदार कोण? सिंधुदुर्ग जिल्ह्यात पर्यटनाच्या गोंडस नावाखाली समुद्रात होणारे अनधिकृत बोटिंग, अत्यंत आवश्यक असणारे लाईफ जॅकेट आदी सुरक्षा साधनांचा अभाव, त्यामुळेच तारकर्ली बोट दुर्घटनेसारखी अत्यंत दुर्दैवी घटना काही दिवसापूर्वी घडली होती. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात अनेक बोटिंग क्लब विनापरवाना आहेत. समुद्र safari, boat riding, parasailing, scuba diving यासारखे साहसी प्रकार पर्यटकांसाठी उपलब्ध करून देतात. बोट रायडिंग, नौकाविहार कधीही न केलेले व हौशी पर्यटक आपल्या चिमुरड्या मुलांना देखील घेऊन त्यात सहभागी होतात. परंतु कमी पैशात कसल्याही सुसज्ज व्यवस्था न करता पैसे मिळवणे एवढ्याच उद्देशाने बोटिंग क्लबवाले पर्यटकांचा जीव धोक्यात आणतात आणि कधीतरी लांडगा आला रे आला सारखी परिस्थिती होते आणि निष्कारण पर्यटकांना आपला जीव गमवावा लागतो. सध्या काही दिवसापासून कराड शहरातील कृष्णा कोयना नदीपात्रात विनापरवाना कुठलीही सुरक्षा साधने नसताना बोटिंग क्लब पर्यटकांच्या जीवाशी खेळत आहे. प्रीतिसंगमावर शहर व परिसरातील तसेच बाहेरून हजारो पर्यटक या ठिकाणी भेट देण्यासाठी येत असतात. उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणात पर्यटक नागरिक या ठिकाणी येत आहेत. या संधीचे सोने करण्यासाठी प्रीतिसंगमावर अनधिकृत बोटिंग व्यवसाय काही दिवसापासून सुरू करण्यात आला आहे. प्रति व्यक्ती 30, 50, 20 रुपये प्रमाणे बोटिंग व्यवसाय सुरू आहे. अप्रशिक्षित तरुण या पर्यटकांची भ्रमंती करीत आहेत. दररोज एकाच वेळी 25 ते 30 पर्यटक या बोटीमध्ये बसून नदीपात्रात भ्रमंती करीत असल्याने पर्यटकांचा जीव धोक्यात आला आहे. गेल्या काही महिन्यापासून भर दिवसा हा अनधिकृत व्यवसाय सुरू असताना नियंत्रण ठेवणाऱ्या पाटबंधारे विभाग, पोलीस प्रशासन, महसूल विभाग यांचे पूर्णपणे याकडे दुर्लक्ष असून एखादी अत्यंत दुर्दैवी घटना घडल्यास यास जबाबदार कोण, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. कराड 24 न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.